पी एलमध्ये खरं तर उरण तालुक्यातील ज्या तीन खेळाडूंचा निश्चित वर्णी लागली होती त्यामधून प्रथमेश म्हात्रे याला आपण पाहता निश्चितच त्याचा एक विशेष सन्मान व्यासपीठावरती घेतला जाईल. हा सन्मान खरं तर एक खेळाडूचा, एक मात्र खेळाडू वृत्तीचा, निश्चितच एक अभिव्यक्तीचा हा सन्मान मात्र तेजस्वी माले यांच्या पवित्र शुभ हस्ते माईची उबदार शाल, वस्त्रालंकार, आपुलकीचं सु सुगंधी पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण मनामध्ये चिरंतन रुजू राहावी म्हणून सन्मान चिन्ह भेट देऊन शुभ सन्मानित केले जाते. धन्यवाद पिट्टू. खरं तर आपण आपला अमूल्य वेळ आमच्या स्पर्धेसाठी दिलात, आमच्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्याबद्दल आयोजकांच्या माध्यमातून हृदयाच्या अंतःकरणातून मी आपला निश्चित ऋणी आहे. पुढील स्पर्धांसाठी तुला शुभेच्छा. आई एक वेळची प्रार्थना करतो की निश्चितच तुला उत्तरोत्तर अशीच मात्र प्रगती मिळत राहो, निश्चितच हीच मनोकामना. वळूया मैदानामध्ये बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज रोहित गुरुनाथ घरत. पहिल्या सामन्याचा खरं तर मॅन ऑफ the match हा पुरस्कार खरं तर ज्या खेळाडूच्या नावे गेला होता, पहिल्या मॅचचा निश्चितच हिरो ठरला होता. आता मात्र निश्चितच त्याच्यासमोर एक कडवं आव्हान असेल ओमकार पाटील. निश्चित रायबादेवी रावेची खरं तर ही रन मशीन आता मग त्याच्यासमोर खेळता तुम्हाला पाहायला मिळेल. तीन षटकांची लढत, गेम ऑन, ग्रीन सिग्नल, पंचांचा पण निश्चितच सामना सुरू झाल्याचा इशारा. बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज समोर फलंदाज ऑन स्ट्राईक ओमकार पाटील, दुसऱ्यावरती फलंदाज प्रवीण पाटील तुम्हाला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, हा चेंडू पडला आणि तदनंतर निश्चितच गुडघ्याच्या खालून खरं तर निघून गेला. सबमरीन डिलिव्हरी पाहायला मिळाली रोहित घरत, खरं तर त्याच्या नावाची छाप. चला प्रेक्षकांना विनंती आहे, सामना सुरू असताना आपण कोणी कोणत्या प्रकारचं निश्चितच आतमध्ये जायचं नाही आहे, कोणत्या प्रकारची टिप्पणी बाहेरून करायची नाही आहे, विनंती असेल. खरं तर निश्चितच खूप मोठी स्पर्धा आहे. उरण पूर्व विभाग तसेच कर्नाल विभागातील मानाची, अभिमानाची अग्रमानाची स्पर्धेमध्ये काही ज्या स्पर्धेचं नाव आहे. हा चेंडू मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, ओमकार पाटीलच्या माध्यमातून डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, चांगला थ्रो पाहायला मिळाला. थोडा वेळ बॅकअप बॅकअप करणारा क्षेत्ररक्षण फंबल झाला देखील, मात्र स्वतःला बॅकअप केलं, चेंडू अडवला. एक धाव मिळाली आहे. दुसऱ्या चेंडूवरती निश्चितच स्कोर कार्ड ओपन केला जातो. श्री गणेश झालाय रायबहादूर रावे संघाच्या स्कोर कार्डचा नवीन फलंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. ऑन स्ट्राईक प्रवीण डावखुरे हाताचा फलंदाज, खरं तर लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन अनेक स्पर्धामध्ये अनेक संघामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहेत आणि खरं तर गोलंदाजावरती दडपण टाकण्याचा निश्चितच हे प्रयत्न असत आहेत फलंदाजी करणाऱ्या संघाकडून. आता मात्र व्यूहरचना बदलली जाईल, कारण डावखुरे हाताचा फलंदाज म्हटलं तर फिल्डिंग करणाऱ्या प्रत्येक संघासाठी डोकेदुखी असतो, कारण तुम्हाला प्रत्येक खेळाडूला मात्र निश्चितच फील्ड पोझिशनसाठी बदलावं लागतं आणि ते केलं जाते मैदानात. रोहित, हा चेंडू बॅटची अपर आहे, चेंडू निश्चित निघून गेलाय गोळीच्या वेगाने, चेंडू ट्रॅव्हल झाला थर्ड मॅन रिजन मध्ये, सीमारेषा पार प्रवीणच्या बॅटमधून आलाय मात्र हा चौकार.
चेंडू, हा चेंडू यावेळेस मात्र भिरकावून दिलाय. लॉंग लेग सीमारेषा बाहेर चेंडू गेलाय. One bounce over the rope आलाय मात्र सलगचा प्रवीणच्या बॅटमधून हा दर्जेदार चौकार. त्या अनुषंगाने देखील मदत करायची आहे. दोन्ही संघांना पुन्हा एकदा विनंती असेल, आपण जे प्लेइंग बॉल आहे ते मात्र पहिलेच अगोदरच दोन्ही सिलेक्ट करून ठेवायचे आहेत. निश्चितच पूर्वार्धामधील ही पहिली इनिंग्स संपली की मात्र दांडा आणि सारसोळे दोन्ही संघाचे संघनायक लागलीच आपण नाणेफेकीसाठी आमच्या समेत जोडलं जायचं आहे. विनंती असेल, ऑफिशियल विनंतीचा हा पहिला पुकार केला जातोय. सारसोळे आणि दांडा अशी बिग फाईट तुम्हाला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू ऑफ ट्रॅकर चेंडू पॅडवरती आदळला. निश्चितच आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न देखील केला. निश्चित चेंडू पडला, त्यानंतर वेगवान चेंडू पाहायला मिळाला रोहित याच्या माध्यमातून, ज्या गोलंदाज खरं तर ओळखला जातो रोहित खरं तर गोलंदाज, आणि तशीच मात्र कमबॅक देखील केली आहे. शेवटचा अंतिम चेंडू बाकी या षटकातील नऊ धावा अद्याप लागल्या. स्कोर कार्डवरती एकही गडी बाद झालेला नाहीये रायबादेवी रावे संघाचा. खरं तर मागची निश्चितच शहात्तर धावांची निश्चित आपण विचार केला तर एक सर्वात मोठी भागीदारी पाहिली रोहित येस घरत, रोहित जी घरत या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. यावेळेस मात्र दिशा भरकटली आहे आणि दिशा भरकटली म्हणजे तुम्ही दशा व्हायला वेळ लागत नाहीये. मग ते तुमच्या निश्चित क्रिकेट असो किंवा मात्र वैयक्तिक आयुष्य, यावेळेस दशा झाली आहे रोहित जी घरत या फलंदाजाची गोलंदाजाची. एक धाव स्कोर कार्डमध्ये जोडली जाईल. दहा धावा दुच्चांक गाठला यावेळेस राबे संघाने. नव्याने चेंडू फेकावा लागेल पुन्हा एकदा रोहित याला. शेवटचा अंतिम चेंडू येणं ते येणं बाकी पूर्वार्धामध्ये पहिल्या षटकातील. हा चेंडू पडला, त्याच्यानंतर निश्चितच अतिरिक्त वळण घेताना पाहायला मिळाला. निर्धाव चेंडू पाहायला मिळतो या दरम्यान. शेवटचा चेंडू मात्र शेवट गोड करून गेलाय यावेळेस धाकटी जुई संघासाठी. आलाय मात्र डॉट स्वरूपाचा चेंडू. पहिले षटक संपलंय, दहा धावा लागल्या स्कोर कार्डवरती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पूर्वार्धामधील रायबादेवी रावे संघाच्या.
आहे विश्वास जुना, आम्हाला पाहिजे प्रशांत दादा पुन्हा. आहे.
ज्या प्रकारची गोलंदाजी मागच्या सामन्यामध्ये केली अगदी तीच लय पकडताना या सामन्यामध्ये पहिला चेंडू मात्र ओमकार पाटीलला निर्धाव फेकलाय. यावेळेस तीन षटकांची लढत, तीन षटकामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस धाव मात्र उभ्या करावे लागतील, कारण ज्या प्रकारची फलंदाजी राहिली आहे धाकटी संघाची. हा चेंडू यावेळेस एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये खेळून काढला, डीपमध्ये फिल्डर तैनात आहे आणि जोपर्यंत चेंडू उचलून फेकेल तोपर्यंत मिळेल एक धाव ओमकार पाटील, एक धाव मिळेल रायबादेवी रावे संघाला आणि एक धावेने संघ मात्र जाऊन पोहोचेल अकरा. एक षटक आणि दोन चेंडूच्या समाप्तीवर अकरा धावा लागल्या ऑन स्कोअर बोर्ड. खरं तर कोणताही गडी बाद झालेला नाही आहे, जमेची बाजू असेल रायबादेव रावे संघासाठी. प्रवीण पाटील याचा विचार केला, मागच्या षटकामध्ये सलग दोन चौकार खेचले, त्यानंतर दोन डॉट स्वरूपाचे चेंडू देखील खेळलाय. आणि जर ओमकार पाटील याचा विचार केला तर चार चेंडू फेस केले, ज्यामध्ये दोन सिंगल आणि दोन डॉट चेंडू त्याच्या देखील वाट्याला आलेत. अंकिश तयार पुन्हा एकदा प्रवीण पाटील याच्यासाठी व्यूहरचना बदलताना थोडंसं क्षेत्ररक्षण सजवताना पाहायला मिळतोय स्वतः रोहित घरत. अनुभव खूप खूपसा आहे खेळाडूकडे. खरं तर मी उल्लेख केला असेल मागाशी की मात्र अगदी याच स्पर्धेमध्ये मागच्या वर्षी मात्र मालिकवाडीची बाईक या खेळाडूच्या नावे गेली होती आणि खरं तर आपण विचार केला त्यांच्या ट्वेल्थ मॅन आमच्यासमोर जोडले गेले, त्यांनी मात्र आमच्यापर्यंत माहिती पुरवली की मात्र टोटल मात्र सहा बाईक्स या खेळाडूच्या नावे आहेत. निश्चितच खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर धाकटी जुईच्या निश्चितच शिरपेचात मानाचा खू निश्चितच तुरा खोवणारा खेळाडू, ज्याकडून खरं धाकटी जुई संघाचं एक वेगळी ओळख निर्माण केली आहे टेनिस क्रिकेट जगतामध्ये. यंदाच्या मोसमामध्ये खरं तर उरण प्रीमियर लीगमध्ये या खेळाडूंना निश्चितच मालिकवाडीची बाईक मिळाली होती. त्या स्पर्धेमध्ये देखील चांगला खेळ झाला आहे आणि यंदाच्या मोसमाचा विचार केला इन्फॉर्म आहे, मग तो रोहित घरत एस घरत असेल किंवा रोहित जी घरत, दोन्ही फलंदाजांनी सातत्याने चांगली फलंदाजी केली आहे. पुढचा चेंडू हाफ ट्रॅकर, बॅटची अपर आहे, चेंडू निश्चित फटका फसला. यावेळेस मात्र बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये फसला जातोय. निश्चितच संपुष्टात येईल यावेळेस ओमकार पाटील या खेळाडूचा खेळ खेळाडू झालाय झेलबाद.
क्षणापर्यंत मात्र चेंडूवरती नजर मात्र टिकवून ठेवली आणि एक चांगला झेल, एक मोठा निश्चितच खेळाडू मात्र बाद केलाय ओमकार पाटील. आज मात्र निश्चितच या स्पर्धेमध्ये बॅट तलपले नाही आहे. नवीन फलंदाज in at number three new batsman Rohan Patil. मागच्या सामन्याचा मॅन ऑफ the match, चौतीस धावांची बहारदार खेळी मात्र मागच्या सामन्यामध्ये केली होती. आता मात्र तुम्ही मागच्या सामन्यामध्ये काय केलं त्याला महत्त्व उरलेलं नाही आहे. या सामन्यामध्ये तुम्हाला काय करता येईल ते आता निश्चित महत्त्वाचं असेल, कारण या सामन्यामध्ये तुम्ही चांगली फलंदाजी केलीत, चांगली धावसंख्या उभारली आपल्या संघासाठी, तर तुम्ही एक चांगली फायटिंग टोटल देखील स्कोर कार्डवरती दाखवू शकता आणि निश्चित तशी चुरस देखील तुम्हाला पाहायला मिळेल. पण तसं घडलं नाही तर निश्चितच या स्पर्धेत टाटा बाय बाय तुम्हाला देखील घरी जावं लागेल, कारण या स्पर्धेमध्ये जिंकायचं असेल, या स्पर्धेमध्ये आपलं आव्हान कायम ठेवायचं असेल तर आता मात्र रोहित रोहन याला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. अंकेश पुन्हा एकदा तयार, पुढचा चेंडू हाफ ट्रॅकर चेंडू पडला, तर मात्र अगदी नाकाच्या जवळ निघून गेला. एक चांगला चेंडू पाहायला मिळाला. गोल्डन स्पॉन उचली घेणार चेंडू पाहायला मिळतोय. दरम्यान अंकेश याच्या माध्यमातून खरं तर कमी उंची, कमी वय, कमी अनुभव, मात्र कर्तृत्व खूप मोठं आहे या खेळाडूकडे. आणि मग ते कर्तृत्व दाखवताना मैदानात अंकेश पाटील हा गोलंदाज मागच्या सामन्यामध्ये चार चेंडूमध्ये चार गडी बाद केले होते. या सामन्यामध्ये आपण विचार केला अद्याप दोन धावा खर्च केल्यात आणि एक गडी देखील बाद केलाय. ओमकार पटेल मात्र तंबूचा रस्ता दाखवला. खोलो टप्प्यात चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅटची चेंडू निश्चित कड घेतले आणि चेंडू मात्र विसावलाय. यावेळेस रोहित जी गरज त्याच्या हातामध्ये आल्या पावली मात्र परत जावं लागेल रोहन पाटील याला. दुसरा खेळाडू झालाय बाद.
एक अतिरिक्त धाव जोडली जाईल या दरम्यान स्कोर कार्डमध्ये. Fifteen runs on a scoreboard. पंधरा धावा लागल्या स्कोर कार्डवरती दोन गाड्याच्या मोबदल्यात. पुढचा चेंडू, हा चेंडू आडव्या बॅटने खेळून काढला. यावेळेस मात्र फंबल झाला विकेट किपर आणि निश्चितच फंबलचा फायदा देखील मिळाला आहे. एक धावेला दोन धावेमध्ये कन्वर्ट करण्यात आलंय. क्षेत्ररक्षक थोडासा फंबल झाला होता यावेळेस, आउटफील्ड खराब, त्याच्यानंतर चेंडूने उसळी घेतली आणि जिथं एक धाव मिळायला पाहिजे होती तिथं मात्र दोन धावा मिळाल्या. दोन धावांनी संघ जाऊन पोहोचले यावेळेस सतरा जगात सेव्हन्टीन, सतरा धावा दोन षटक दोन चेंडूच्या समाप्तीनंतर शेवटचं अंतिम षटक मार्गस्थ असताना प्रथमेश बॉलिंग ट्रॅकवरती तुम्हाला पाहायला मिळतोय. अद्याप पाच धावा खर्च करत मागणा ठरलाय पहिल्या दोन चेंडूमध्ये प्रथमेश. प्रवीण पाटील काय जबरदस्त फटकेबाजी केली आहे. आज चेंडू एवढाच खेळून काढला मिड विकेट रिझर्व मध्ये. खरं तर खेळाडू उपलब्ध असेल आणि चेंडू उचलून जोपर्यंत फेकेल तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि पॉपिंग क्रीज पण थोडासा दूरवर आलाय. लेझी क्रिकेट प्रवीण पाटीलच्या माध्यमातून खेळाडू झालाय धावची सुरुवात बाद. आणखी एक हादरा बसतोय रावे संघाला.
महेश.
म्हणजे खरं तरी दोन्ही पेत आपण ऐकले तर डीजे बॉब उर्फ साई यांच्या माध्यमातून. आणि जसजसे मात्र रात्र निश्चितच होत जाईल तसं मात्र साई यांचं निश्चितच आणखी तुम्हाला ध्वनिफीत ऐकायला मिळतील. नवीन फलंदाज अठरा धावा, एटीन अठरा धावा लागल्या स्कोर कार्डवरती. तीन चेंडू अद्याप शिल्लक या षटकातील. किरण नवीन फलंदाज खरं तर प्रवीण पटेलचे बंधू असतील आणि दोन्ही खरं तर डावखुरे हाताचे फलंदाज खरं तर एकाच संघामध्ये खेळत आहेत. अनेक संघामध्ये आपण बंधूची जोडी पाहिली देखील असेल. रावे संघामध्ये प्रवीण आणि किरण ही जोडी तुम्ही तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू, हा चेंडू खेळून काढलाय, मात्र यावेळेस ओव्हर स्टेपिंगचा चेंडू नो असेल. एक धाव पळून काढले, वन प्लस वन अशा दोन धावा जोडल्या जातील. खरं तर खेळपट्टीच्या बाहेर चेंडू फेकला होता, दंडित केले जाते. यावेळेस गोलंदाज प्रथमेश याला वन प्लस वन अशा दोन धावा मात्र जोडल्या जातील. वीस धावा ट्वेंटी, वीस धावा लागल्या तर स्कोअर बोर्ड तुम्हाला पाहायला मिळतील. वीस धावा खरं तर उशिरा का धावा आल्या तर रावे संघाला आणि या मात्र धावा निश्चित आहे की नऊ संजीवनी नऊ चैतन्य देऊन जातील. तीन चेंडू अद्याप शिल्लक आणि आठ धावा खर्च झाल्यात. प्रथमेश खरं तर विश्वास दाखवला होता कर्णधाराने, आता विश्वासाचा पार निश्चितच सार्थ ठरला नाहीये गोलंदाज. हा चेंडू मोठा फटका या वेळेस आदित्य याच्या बॅटमधून आलाय, मात्र रायबादेवी रावे ब्रँडेड बिग षटकार तर पूर्ण केले. एक षटकार त्याच्या बॅटमधून आलाय. अद्याप दोन चेंडूचा खेळणं बाकी असेल या शेवटच्या अंतिम षटकातील. सव्वीस धावा आणि स्कोरबोर्ड खरं तर एक सन्मानजनक धावसंख्या निश्चितच फाईट केली जाईल अशी मात्र धावसंख्या आता उभारली आहे यावेळेस राबे संघाने. दोन चेंडूमध्ये कितपत निश्चित मजल मारता येईल. हा चेंडू पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, ब्लाइंड स्ट्रोक, खरं तर काही पे निगाहे काही पे निशाणा आणि चेंडू मात्र निघून गेला विकेटकीपर रोहित याच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू झाली सांगता. शेवटचा अंतिम चेंडू आणि या चेंडूवरती किती धावांचा आकडा लिहिला असेल, कारण निश्चितच एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न देखील केला जाईल. खोलवर टप्प्यात चेंडू बॅटची कडे घेतले, चेंडू ट्रॅव्हल झालाय अगदी यावेळेस मात्र फंबल झाला विकेट किपर आणि चेंडू सीमारेषेलगत फील्ड केला जातोय. दोन धावा पूर्ण झाल्या, तिसऱ्या धावाचा प्रयत्न होईल, तीन धावा देखील पूर्ण केल्या जातील. चांगली running between the wicket Rabe संघाकडून. शेवटच्या चेंडूवरती आल्या मात्र तीन धावा आणि तीन धावाने संघ जाऊन पोहोचला यावेळेस तीन षटक म्हणजे अठरा चेंडूच्या समाप्तीनंतर एकोणतीसच्या घरात आणि तीस धावांचं असेल मात्र टार्गेट यावेळेस Roopchand Smruti Dhakti Jui संघासमोर.
सुशीला ठाकूर.
रोहन भोईर विंधणे प्रीमियर लीगचं दैदिप्यमान आयोजन ज्यांचं, ते आयोजक रोहन भोईर यांचा आदरपूर्वक सन्मान आमच्या या मंचावरती केला जाईल. तीन षटकांचा सामना आहे, तीस धावांचा पल्ला पार करायचा आहे. विजयाचा हकदार कोण बनेल, रायबादेवी रावे की रूपचंद धाकटी जुई? चित्र स्पष्ट व्हायला फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत. कुठेही जाऊ नका या मैदानावरचा उरण पनवेल आमदार चषक दोन हजार पंचवीसचा एक देखणा थरार. पंचांना मात्र मैदान सोडू नका, थांबा तिकडेच. सुदेश सर आणि त्याचबरोबर गावण सर. लगेचच झटपट रायबादेवी आपण मैदानाचा ताबा घ्या आणि त्याच्यानंतर सेकंड खरं तर बी पोलमधील पहिला साखळी सामना असणार आहे. एकीकडे सारसोळे तर दुसरीकडे असणार येशीदेव दांडा. गुड्डू चला या नाणेफेकीच्या कौलसाठी यायचं आहे. दोन्ही कर्णधार आलेत का? तर दांडा मला वाटतं आता तुमचा तिसरा सामना सव्वा बारा वाजता आहे, तेवढ्याला तुमची उपस्थिती अपेक्षित. येशीदेव दांडा संघाचा संघनायक आहे, सारसोळे संघाचा संघनायक असेल तर चला या लगेचच प्रेझेंटेशन बॉक्सकडे या टॉससाठी. पहिला चेंडू पडण्या अगोदर आपला टॉस होणं अगदी अपेक्षित आहे. परत एकदा तुम्हाला काही नियम सांगितले जातील. गुड्डू येशीदेव दांडा संघाचा कर्णधार, बिपोलमधील फर्स्ट मॅच असेल आजच्या रजनीतील तिसरा साखळी सामना. परेश येशीदेव दांडा संघाचा परेश, सारसोळे संघाचा कर्णधार. टॉससाठी मी आमंत्रित करेन संयोजकांच्या वतीनं. दोन्ही संघांना अगदी आवर्जून सांगितलं जाईल, पहिला सामना पाच षटकांचा असणार आहे, सेकंड म्हणजे क्वार्टर फायनलचा सामना हा तीन षटकांचा असणार आहे. तर येशीदेव दांडा विपक्ष सारसोळे या दोन्ही संघाच्या संघनायकांमध्ये नाणेफेकीचा कौल. विनंती असेल रोहितजी चला नाणेफेकीच्या कौलसाठी यायचं आहे. मी विनंती करेन सुशील ठाकूर आपल्या पवित्र शुभ हस्ते हा नाणेफेकीचा कौल होईल. मैदान सजवा तिकडे अग्नी दो दोन्ही क पंचांना विनंती असेल त्यांना टाईम अलर्ट करा, पंधरा मिनिटाचा वेळ द्या, तीस धावसंख्येचा पल्ला पार करावा लागेल. तर या ठिकाणी येशीदेव दांडा विपक्ष कौशल इलेव्हन सारसोळे.
हेड कॉलिंग सारसोळे. खरं तर निर्णय काय असणार आहे? प्रलंबित आहे. याच्या अगोदर दांडा उरण या संघासोबत कधी खेळलात?
नाही.
फर्स्ट पहिल्या पहिल्यांदाच अगदी लढत असणार आहे. या सीझनमध्ये नाईट टुर्नामेंट किती झाल्यात?
ही चौथी पाचवी असेल आमची.
चॅम्पियन ठरलात कुठल्या?
हो, सेमीफायनलपर्यंत आमचा प्रवास खूप चांगला असतो, बट थोडा कुठेतरी लक नसतो आमच्या संघाला.
यावेळेस मात्र त्यांचा निर्णय प्रलंबित आहे. Thank you, शुभेच्छा दिल्या जात आहेत. दुसरीकडे असणार आहे येशीदेव दांडा सारसोळे हा संघ कधी तुमच्यासोबत नव्हता. खरं तर लढत पाहायला एक नाविन्यपूर्णता असणार आहे मैदानावरती वाटेल. किंबहुना या नाईट सीझनमधील कितवी नाईट आहे
आमची पाचवी सहावी तर नाईट असेल.
या मैदानावरती?
फर्स्ट टाईम खेळतो या मैदानावरती, तुम्हाला तर माहितीच असेल.
पहिल्यांदा खेळतायत, शुभेच्छा आहेत. पाहूया परत एकदा येशीदेव दांडा संघाला. कुठेही जाऊ नका कारण खेळ महत्त्वाचा आहे. कॉमबॉक्समध्ये परत एकदा आपल्याला आवाज ऐकायला ऐकायला मिळेल. अर्णव,
धन्यवाद पंडित सर. चला पूर्वार्धाचा आपण विचार केला तर तीन षटकामध्ये तीस धावांचा टार्गेट सेट केला होता रावेश संघाने. मी मगाशी निश्चितच उल्लेख केला असेल की निश्चितच धावा चांगल्याच झाल्या आहेत, कारण ज्या प्रकारची गोलंदाजी आहे रावेश संघाकडे, या धावा जमवताना धाकटी जुई संघाची देखील दमछाक होईल. तर गेम ऑन, ग्रीन सिग्नल पंचांकडून. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज ओमकार पाटील, समोर फलंदाज रोहितजी गरत. हा चेंडू पहिलाच मात्र स्वॅक्स करेगे ओमकार पाटील का स्वागत. चेंडूला सरळ धाडून दिलाय लॉंग ऑफ सीमारेषेच्या बाहेर आलाय मात्र रोहित त्याच्या बॅटमधून त्याचा ब्रँड दर्शवणारा बिग हिट षटकार. चेंडूवरती ताकद आणि या चेंडूवरती नजाकत, क्रिकेटचं मादक सौंदर्य. चेंडूला सरळ पाठवून दिला बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये. पहिल्या षटकारानंतरचा हा दर्जेदार चौकार.
आपल्याला विनंती असेल प्लीज, विनोद दादांना विनंती असेल आपण सन्माननीय अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे. खरं तर चौथ्या सीझनचा मिस्टर यू पी एल समोर उभा आहे. नाव आहे रोहित जी घरत.
पहिल्या दोन चेंडूचा आपण विचार केला तर दहा धावांची वसुली केली आहे. अगोदर आपण विचार केला तर राबे संघाच्या धावा कमी, तदनंतर ओमकार पाटील सारख्या एक निश्चितच प्रमुख गोलंदाजाला मात्र यावेळेस टार्गेट केलंय. फलंदाजाने खोलवर टप्प्यात चेंडू खोदून काढलाय. खरं तर झेल होता, निश्चितच एक संधी निर्माण झाली होती, मात्र निश्चितच वेगवान गोलंदाज आणि तरी देखील त्यांनी निश्चितच झेल घेण्याचा प्रयत्न देखील केला. चेंडू हाताला ब्रश झाला, नंतर ट्रॅव्हल झाला लॉंग ऑफ रिझर्वमध्ये, डीपमध्ये चेंडू फील केला गेला, मिळाली एक धाव. आता मात्र स्ट्रायकरवरती फलंदाज तुम्हाला रोहित एस घरत पाहायला मिळेल. खरं तर लो फुलटॉसमध्ये चेंडू निश्चितच एक छोटीशी संधी निर्माण झाली होती. हा झेल जर पकडला असता तर कमबॅक करण्याची संधी देखील मिळाली असती राबे संघाला. मात्र नशिबाचे सात यावेळेस धाकटी संघाच्या बाजूने एक धाव, अकरा धावा लागल्या तर स्कोअर बोर्ड आपण विचार केला पंधरा चेंडू एकोणावीस धावांची अद्याप गरज जिंकण्यासाठी. हा चेंडू आडव्या बॅटने नो लुक शॉट, चेंडूला सरळ धाडून दिलाय वाईडिश लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर. रोहित एस घरत त्याच्या बॅटमधून हा येतोय मात्र नेत्रदीपक बेगीट षटकार. बेगीट पाहायला मिळाला मागच्या चेंडूवरती. ओमकार पाटील आता मात्र महागडा ठरलाय. सतरा धावा खर्च केले आहेत. आणखीन एक सलगचा दुसरा बीड विकेट सीमारेषेच्या बाहेर रोहित घरतच्या बॅटमधून आलाय मात्र Roopchand Smruti Dhakti Jui ब्रँडेड बेगीट षटकार. मात्र चित्रे स्पष्ट करणारी फलंदाजी रोहित जी घरत आणि रोहित एस घरत दोन्ही फलंदाच्या माध्यमातून पहिल्या षटकामध्ये या सामन्याचे मात्र चित्र स्पष्ट केली आहेत. तेवीस धावा मात्र कुठून काढल्या पाच चेंडूमध्ये. शेवटचा अंतिम चेंडू, हा चेंडू बॅटच्या परेच फटका बसला, विकेट किपर करत नाही कोणती चूक, पकडला जातोय झेल आणि संपुष्टात आलाय रोहित एस घरत या खेळाडूचा खेळ. खेळाडू झाला झेलबाद.
कळ बॉलिंग ट्रॅकवरती सात धाव्यांची अद्याप गरज जिंकण्यासाठी बारा चेंडू सात धावा. खरं तर पण विचार केला रायगड प्रीमियर लीग दहा चेंडूमध्ये दोन धावांची गरज असताना निश्चितच तो सामना देखील बलवडीच्या जय बेलवडीच्या अजय पाटील यांनी निश्चितच आपल्या खिशात घातला होता. हर्षद मोकल बॉलिंग ट्रॅकवरती हा चेंडू लॉंग ऑफचा फटका, निश्चित चेंडू फटका फसला असं वाटलं देखील होतं, मात्र चेंडू गेलाय सीमारेषा बाहेर. वन बाउन्स आलाय मात्र रोहित याच्या बॅटमधून हा चौकार. असं म्हणतात की घर फिरला म्हणजे घराचे वासे देखील फिरतात. आता पण नशीबच साथ नाही आहे राबे संघाला. तशा प्रकारची फटकेबाजी देखील झाली रोहित याच्या माध्यमातून. गतीचा वापर यावेळेस मात्र चेंडूला फक्त दिशा देण्याचं काम केलं. चेंडू ट्रॅव्हल झाला बॅकवर्ड पण रिजनमध्ये डीपमध्ये चेंडू फील केला जातोय आणि तोपर्यंत संधी देखील मिळाली. एक धावेला दोन धावामध्ये कन्वर्ट करण्याची. नो चेंडू असेल ओ स्टेपिंग म्हणजे वन प्लस टू अशा मध्ये तीन धावा. कडकी में आटा गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. अगोदर धावा कमी आणि त्याच्यामध्ये चुका केल्यात गोलंदाजांनी. दोन धावा निश्चितच आणि या सामन्यामध्ये विजय संपादन केलाय रूपचंद स्मृती संघाने. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन, तसेच रायबादेवी रावे संघाचे हार्दिक आभार. आपण या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवलात, आम्हाला उपकृत केले त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं मी पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणातून आपला निश्चितच आभार मानतोय. तर दोन्ही संघांनी निश्चितच हस्तांदोलन करूनच मैदान सोडायचा विनंती असेल रायबादेवी रावे आणि धाकटी जुई संघाला.